विभाग भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. बघा मित्रांनो, आरोग्य विभागाचे आता तुमचे निकाल लागलेले आहेत. ठीक आहे, तुमची प्रतीक्षा यादी वगैरे संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. जे उमेदवार वेटिंगवर आहेत त्यांची पण आता म्हणजे वेटिंगवाल्यांची पण घेणं चालू आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. आणि ज्या उमेदवारांना आता नियुक्ती मिळणार आहे किंवा जे उमेदवार आता नवीन जे निवड झालेले आहेत त्यांना पण नियुक्ती मिळत आहे, तर संपूर्ण माहिती आपण गट क व गट ड सरळ सेवा भरती संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ थोडा पण अनस्किप न करता पूर्ण बघा. अतिशय महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. तर मित्रांनो, कसे टप्पे असणार आहे तुमचे काय, तर संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. तर बघू शकता तुम्ही इथं महाराष्ट्र शासनातर्फे आरोग्य विभागाचे सहसंचालक गट क व गट ड पदभरतीच्या अनुषंगाने प्रतीक्षा सूची तयार करण्यासंदर्भात त्यांच्या बैठकीचे इतिवृत्त घेण्यास सुरुवात झालेली आहे. तर समोर इथं माहिती बघू शकता तुम्ही. ठीक आहे, तर मित्रांनो बघा, तुमचे दिनांक 5/4/2024 रोजीच्या बैठकीचे इतिवृत्त इथं त्यांनी संदर्भ इथं दिलेला आहे. तर उपस्थित जे प्रतीक्षा सूची तयार करण्यासंदर्भात कार्यवाही करण्यासंदर्भात इथं जे अधिकारी वगैरे आहे सर्व उपस्थित आहे. ठीक आहे, तर संपूर्ण माहिती इथं निवड सूचीची तक्रार वगैरे संपूर्ण माहिती इथं देण्यात आलेली आहे. ठीक आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ थोडा पण अनस्किप न करता पूर्ण बघा. जे निवड सूचीतील उमेदवारांची नियुक्ती नकार रुजू होणे इत्यादी संबंधी आढावा घेणे, नियुक्ती प्राधिकरणासंबंधी नामावली व प्रसिद्ध करणे, वॅकन्सी मॅट्रिक TCS यांच्याकडील सामायिक गुणवत्ता यादीतील सर्वसाधारण गुणवत्ता यादी व निवड सूची, तिन्ही संधी समुपदेशन फेरीमध्ये शैक्षणिक अर्हता व पुनर्विकास करणे, बघा सॉरी पुनर्नकार करणारे अन्य विभागात आधीच नोकरीस लागलेले नियुक्ती नकार दिलेले. तर मित्रांनो बघा, तर इथं संपूर्ण माहिती इथं देण्यात आलेली आहे. प्रतीक्षा सूचीतील उमेदवारांचे जे करण्याकरता मार्गदर्शक सूचना इथं देण्यात आलेल्या आहे. तर बघू शकता तुम्ही, पहिले प्रतीक्षा यादीतील तयार करण्यापूर्वी TCS यांनी दिलेल्या निवड सूचीतील बिंदू नामावलीनुसार 3 संधी देऊन रिक्त गैरहजर तपासणी करीत प्रलंबित राजीनामा दिलेल्या उमेदवारांची संख्या तपासणी करून निश्चित करून घ्यावी. त्यानुसार उपरोक्तप्रमाणे बिंदुनिहाय रिक्त पदांच्या अनुषंगाने केवळ आपल्या माहितीकरता नव्याने वॅकन्सी मॅट्रिक्स तयार करावे. तथापि सदरील वॅकन्सी मॅट्रिक्स आपले माहितीकरता असून ती प्रसिद्ध करण्यात येऊ नये. सोबतच विविध नमुना जोडले आहेत. नव्याने तयार करण्यात आलेल्या वॅकन्सी मॅट्रिक्समधील दिव्यांग आणि अनाथ उमेदवारांना कॉमन मेरिट लिस्टवरून उपलब्ध होत आहे किंवा कसे याची प्रथम पडताळणी करून घेणे. त्यानुसार उमेदवारांचे प्राप्त झालेल्या त्यांच्या मूळ प्रवर्गातील पद उपलब्ध असल्यास त्यानुसार प्रतीक्षा यादी तयार करावी. दिव्यांग आणि अनाथ या उमेदवारांच्या संबंधित प्रवर्गामध्ये बिंदू नामावली व शिल्लक खुला प्रवर्गातून रिक्त पदात असलेल्या निवड प्रक्रिया विचार करावा. बघा, आणि दिव्यांग आणि माजी सैनिक याकरता उमेदवारांची प्राप्त झालेली काही त्यांची पदे आहेत, अगेनिस्ट म्हणून आहेत, प्रतीक्षा यादी आहेत, अशी नव्याने रिक्त ठेवावीत.
प्रवर्गनिहाय समांतर आरक्षणानुसार प्रतीक्षा यादीतील तयार करताना कॉमन मेरिट लिस्टनुसार अधिकचे गुण मिळालेल्या उमेदवारांना त्यांच्या समांतर आरक्षणामधील उपलब्ध बिंदूवरच प्रतीक्षा सूची तयार करण्यात यावी. तर इथं महत्त्वपूर्ण सूचना देण्यात आलेल्या आहेत, तुम्ही इथं बघू शकता. सर्वसाधारण प्रवर्गामध्ये विचार करण्या त्या उमेदवारांच्या समांतर आरक्षणामध्ये पद नसल्यास त्याचा संबंधित प्रवर्गातील सर्वसाधारण प्रवर्गामध्ये विचार करण्यात यावा आणि तदनंतर संबंधित प्रवर्गातील समांतर आरक्षणामधील पात्र उमेदवारांचे न मिळाल्यास माजी सैनिक, दिव्यांग, अनाथ वगळता बिंदू परावर्तित करून गुणानुक्रमानुसारच प्रतीक्षा यादी तयार करण्यात यावी. प्रत्येक प्रवर्गनिहाय प्रतीक्षा यादी यांची तयार करताना खालील टप्प्यानुसार गुणानुक्रमानुसार अंतरिम प्रतीक्षा यादी निवड यादी प्रसिद्ध करणे, त्या संदर्भात इथं महत्त्वाची माहिती आपल्याला प्राप्त झालेली आहे. तर प्रतीक्षा यादीतील टप्पे तुम्ही बघू शकता मित्रांनो कसे असणार आहे काय. तर नियुक्ती प्राधिकरण सूची तयार करण्याचे टप्पे इथं बघू शकता. नियुक्ती प्राधिकारी यांना पदाच्या तयार करण्यासंदर्भात सूचना देण्यात आलेली आहे. ठीक आहे. सर्वसाधारण गुणवत्ता यादी व वॅकन्सी मॅट्रिक्समध्ये अद्ययावत नोंदी तयार ठेवाव्यात. दिव्यांग व अनाथ उमेदवारांची वॅकन्सी मॅट्रिक्स प्रतीक्षा सूचीनुसार उपलब्ध होण्याकरता विचार करून दिव्यांग व अनाथ खुल्या प्रवर्गाची सूची तयार करण्यासंदर्भात इथं टप्पे देण्यात आलेले आहे. खुला प्रवर्ग सर्वसाधारण गुणवत्तेनुसार टप्पे इथं बघू शकता. प्रथम टप्पा खेळाडू, माजी सैनिक वगैरे संपूर्ण इथं टप्पेवाईज इथं माहिती देण्यात आलेली आहे. तर संपूर्ण माहिती तुम्ही इथं सविस्तर बघू शकता. ठीक आहे मित्रांनो, हा व्हिडिओ थोडा लॉंग असणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ थोडा पण अनस्किप न करता पूर्ण बघा. अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला देणार आहोत. बघा, सर्वसाधारण गुणवत्ता यादीनुसार गुणानुक्रमे उमेदवारांची निवड करा. यामध्ये सामाजिक व प्रवर्ग समांतर आरक्षणाचा विचार करून उदाहरण अनुजातीत जातीत खेळाडू, उदाहरण खुला खेळाडू गुणवत्ता यादीमध्ये खेळाडू उमेदवार असल्यास त्याच्या नावापुढे खुला खेळाडू असे नाव नमूद करणे. खुला माजी सैनिक असेल तर खुला माजी सैनिक असेल. संपूर्ण इथं जे जसे भूकंपग्रस्त आहेत, भूकंपग्रस्त आहेत, जे आहेत मित्रांनो, अनुकंपा तत्वावर उमेदवार आहेत, अपंग माजी सैनिक आहेत, तर संपूर्ण उर्वरित जे पदांवर उरलेले निवड सूचीतील प्रतीक्षा यादीतील उमेदवार आहेत त्यांना घ्यावे अशी मागणी होत आहे. बघू शकता तुम्ही इथं. ठीक आहे, संपूर्ण हे टप्पे आहे, पहिला टप्पा, दुसरा टप्पा, संपूर्ण एक एक टप्प्यावर तुम्हाला तिथं ते निवड सूचीमध्ये जाहीर करणार आहेत. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओने लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा. म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओने लेटेस्ट माहिती तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. त्यामुळे भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.